नूल तालुका गडहिंग्लजमध्ये एक धक्कादायक प्रकार गावातील ग्रामस्थ सागर मांजरे यांनी उघडकीस आणला असून त्यामुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. याच विषयी ग्रामपंचायतीने गावसभा बोलावून घडल्या प्रकाराची माहिती गावाला दिली. याचे झाले असे की सागर मांजरे काही शासकीय कामानिमित्त जिल्हाधिकारी कार्यालयात गेले होते. तेथे माहिती घेत असताना असे त्यांच्या लक्षात आले की आपल्या गावातील ग्रामपंचायतीने वार्षिक केवळ एक रुपया नाममात्र भाड्याने एका शिक्षण संस्थेला दिलेली जागा त्या शिक्षण संस्थेने कोणतीही पूर्वकल्पना ग्रामपंचायतीला न देता परस्पर आपल्या नावे केली असल्याची धक्कादायक माहिती मिळाली. त्यानंतर सागर मांजरे यांनी माहितीच्या अधिकाराखाली याविषयीची अधिक माहिती ग्रामपंचायतीकडे मागितली होती, पण ती सुद्धा उपलब्ध झाली नाही. एकूणच सगळा अंदाधुंद प्रकार लक्षात आल्यानंतर ग्रामपंचायतीने ग- गावसभा घेऊन घडल्या प्रकाराची माहिती सर्व ग्रामस्थांना दिली. तसेच ज्या जागेवर शिक्षण संस्थेचे नाव लागले आहे ते कमी करून पूर्ववत सरपंच नूल ग्रामपंचायत करण्यात यावा अशा आशयाचा ठराव जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात येईल. तसेच वेळ पडल्यास जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनातच ठाण मांडण्यात येईल, पण गावची जागा अशी कोणाच्याही घशात जाऊ देणार नाही असा इशारा सरपंच प्रियांका यादव यांनी यावेळी दिला. आज हा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्याने सर्वत्र एकच खळबळ उडाली आहे. नूल ग्रामपंचायतीच्या वतीने विशेष अशी ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या विशेष ग्रामपंचायतमध्ये एका शिक्षण संस्थेने जागा हडपल्याचा असा आरोप करण्यात आला आहे. माझ्या हातात एक सा सात बारा उतारा या आंदोलकांनी दिलेला आहे. यामध्ये बघू शकता आपण शिक्षण प्रसारक मंडळ नूल या नावे एक सात बारा उतारा आहे आणि हा ह्या उतार्यावरती जे ग्रामपंचायतीचं नाव होतं ते ग्रामपंचायत सरपंच ग्रामपंचायत नूल यांचं जे नाव होतं ते वगळून शिक चेअरमन शिक्षण प्रसारक मंडळ नूल असं नाव लागले. त्याविरोधात सर्व ग- गावकरी संतप्त झालेले आहेत आणि हा जो प्रकार आहे तो नूलचे ग्रामस्थ संजय अ, हे सागर मांजरे यांनी उघडकीस आणलेला आहे. आता सागर मांजरे आपल्या सोबत आहे. सागरदा, काय सांगाल, नेमका प्रकार काय घडला आहे?
हे बघा, काही शासकीय कामानिमित्त आम्ही कोल्हापूरला गेलो होतो आणि कोल्हापूरला गेल्यानंतर मला एक गोष्ट निदर्शनात आली की जी आपल्या मालकीची ग्रामपंचायतीची ग्राउंड आम्ही नूलचं म्हणत होतो ते ग्राउंड परस्पर चेअरमन शिक्षण प्रसारक मंडळ यांनी आपल्या नावावर आपल्या स्वार्थासाठी करून घेतलं आहे. त्याचा मी ग्रामपंचायत आणि तलाठी अधिकाऱ्यांच्याकडे मी अर्ज केला की हे हे ग्राउंड कसं काय त्यांच्या नावावर झालं, कारण की आम्ही आजपर्यंत एक रुपयाच्या लीजवरती हे ग्राउंड गावानं शाळेला दिलं आहे आणि जवळजवळ बारा एकर ते तेरा एकर जागा ही गावानं एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली ठराव करून ही त्यांना दिली होती आणि परस्पर ग्राउंड कसं काय तुम्ही नावावर करून घेतला. त्यासाठी एक गावसभा झाली सोळा तारखेला. ती गावसभा झाल्या गावसभेमध्ये आम्ही त्यांना निरोप दिला होता संस्थाचालकांना, ते संस्थाचालक तिथं आले नाहीत, त्यांनी उत्तर मानले. मग गावानं काय म्हटलं की ते येत नाही तोपर्यंत आम्ही काय त्याच्यावर परत उत्तर देणार नाही, त्यांना बोलून घ्या. मग आज एक विशेष गावसभा त्या क्रीडांगण आणि रिकामी जागा जी शाळेची रिकामी जागा आहे आजपर्यंत त्यांनी वापर केला, त्यासाठी आम्ही मागणी केली. ते आले आले त्यांनी उत्तर न देता पळून गेले.
जे संचालक होते आदरणीय सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत, आमचे गुरुवर्य आहेत, काही शिकवलेत आम्हाला, सगळे आले, सगळ्यांचा आम्ही रिस्पेक्ट करतो, सगळ्यांचा आम्ही मान सन्मान राखतो, पण ते पळून गेले, त्यांनी याचं उत्तर ठाम दिलं नाही. त्यामुळं गावसभेला आम्ही दोन ठराव केले. एक ठराव काय केला आहे की जे मैदान आहे ते मैदान पूर्णपणे गावच्या नावावर व्हावे आणि जी इमारत सोडून जी जागा आहे इमारतीला आम्ही विरोध केलेला नाही आहे. जी इमारत आहे जे पूर्ण जी रिकामी जागा आहे गावातल्या इतर संस्थांचा आणि नागरिकांचा विचार व्हावा असं आम्ही दोन ठराव करून घेतले आहेत. पण ते हे ऐकायच्या आधीच ते पळून गेले इथनं, जे स चेअरमन होते ते आणि त्यांचे संचालक मंडळ पळून गेले. आम्ही आज त्यांना एक सांगत आहोत की आम्ही अडीचशे पालक अडीचशे पालक कानी सोमवारी दोन तारखेला शाळा चालू होणार आहे. आमच्या पाल्यांचे दाखले त्यांनी अडीचशे पालक, हात वरती करा सगळे पालक, सगळे पालक हात सगळे वर, सगळे हा हे जे पालक आहेत हे अडीचशे पालक आहेत, या अडीचशे पालकांनी आपल्या पाल्यांचे दाखले या शाळेतनं काढून घ्यायचे. आणि का हे का आम्हाला संस्था बंद पाडायची नाही, संस्था आमचीच आहे, गावचीच आहे, टिकली पाहिजे. पण आज ते कायद्याची भाषा करत आहेत, त्या कायद्याच्या पद्धतीने आम्ही त्यांना विनंती करतो, आम्ही अडीचशे दाखले तुमच्याकडे मागणी करणार, आमचे दाखले आम्हाला द्या, आमच्या पोरांच्या परस्पर व्यवस्था करतो, कायद्यानं आम्हाला अधिकार तो आहे.
कायद्याने आम्हाला अधिकार आहे.
सागर, त्याच पद्धतीने मला सांगा, तुम्ही आपल्या पाल्यांचे दाखले वगैरे काढून घेण्यास तयार आहात. ग्रामपंचायतीने नेमकाच ठराव काय केला आणि आंदोलनाची पुढील दिशा काय असणार?
ग्रामपंचायत ठराव केला आहे की क्रीडांगण आणि रिकामी जी जागा आहे शाळेची, क्रीडांगण ग्रामपंचायत सरपंच यांच्या नावे होणार किंवा जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे होणार, आणि जी उरलेली जागा आहे इतर चार पाच ज्या संस्था आहेत किंवा गावातले ग्रामस्थ आहेत ज्यांना जागा नाही काय नाही असे लोक आहेत त्यांच्या ते त्या ग्रामपंचायत ठरवलं त्यांना देईल. पण रिकामी जागा आणि हे क्रीडांगण हे आमच्या गावच्या ताब्यात व्हावे, गावच्या ताब्यात व्हावे, ग्रामपंचायत ताब्यात व्हावे, एवढे दोन ठराव केले. आणि ते ठराव जिल्हाधिकारी, प्रांत, तहसीलदार या सगळ्यांना आम्ही पाठवणार. खेळाडूच आहेत, हॉकी चांगली खेळतात, त्यांच्या हातात स्टिक चांगली होती, कोण कबड्डी प्लेअर आहे, कोण खो खो प्लेअर आहे, कोण फुटबॉल खेळतोय, कोण काय खेळतोय, व्हॉलीबॉल खेळतोय. या शाळेत सुद्धा आम्ही व्हॉलीबॉल खेळतोय, व्हॉलीबॉल सुद्धा बंद पडावे लोकांनी, आमचा व्हॉलीबॉल खेळ बंद पडला. ही जी हे तुम्हाला दिसते ही टाकी, पाण्याची टाकी, ही दिलेली ग्रामपंचायत जागा होती. दोन हजार दहाला ज्यावेळेला ग्रामपंचायत मागाय गेली त्यावेळेला अविरवी यांनी केली, त्यावेळेचे सरपंच जे होते त्यांनी एक आरच टाकला, मग त्यांनी पाया पडतात. म्हणजे आमचीच जागा घ्यायची आणि आम्हाला तुम्ही दाबायचं. काय होतंय दरवेळा काय होतंय, आम्ही त्यांना मांडायला जातोय, आम्ही विचारायला जातोय प्रश्न विचारत असताना ती काय करतात, हां आले उत्तर देतात, नमस्कार करतात, पाया पडतात, हा जावा म्हणतात, चार आठ दिवसांत परत त्याची प्रतिक्रिया काय नाही. आज आम्ही म्हणून
सगळं एकच एकच मिनिट, माझा अजून एक पुढचा प्रश्न आहे. तुम्ही मगाशी ग्रामसभेत असा एक ठराव मांडला, गावातल्या व्यक्तींना इथं नोकरी दिली जात नाही, गावातल्या लोकांना कामावर घेतला जात नाही, हा प्रकार काय?
हे बघा काय झालं, माझ्या निदर्शनात एक गोष्ट आली. एक जामुनी म्हणून एक मुलगी आहे, ती गेली पाच सहा वर्ष पाच सहा वर्ष इथं फुकट राबत होती. दलिताची मुलगी आहे, मातंग समाजाची मुलगी आहे, मांगाची मुलगी आहे. ती मुलगी राबत होती. पाच सहा वर्षांतर तिने काय केलं माहीत आहे, अचानक त्या मुलगीला येऊ नका म्हणून सांगितलं, शाळेत येऊन शाळेत येऊ नका म्हणून सांगितलं. येऊ नको म्हटल्यानंतर तिचे आई वडील सगळे आले आणि सगळे आल्यानंतर काय म्हटले की माझ्या मुलगीला काय येऊ नका म्हटला. तर यांचा आर्थिक लागेबंद आहेत, आर्थिक यांचे काहीतरी कुठंतरी दुवा आहे. रत्नागिरीची मुलगी या शाळेत आणतात ते, आणि तुम्हाला मातंग समाजाची, आमच्या दलित समाजाची मुलगी चालत नाही. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने, ज्या अण्णाभाऊ साठेने डॉक्टर बाबासाहेबांनी संविधान दिलं, अण्णासाहेब साठेने काय त्यांनी आपल्या शायरीच्या माध्यमातून महाराष्ट्र गाजवला, महाराष्ट्राला एक दिशा दिली, महाराष्ट्राला एक संस्कृती दिली, त्या समाजाच्या पोरगीला तुम्ही घेत नाही. आणि तुम्ही कुठल्या तर पैशासाठी, चार पाच पैशासाठी आयुष्यभर टिकत नाही पैसे, त्या पैशासाठी तुम्ही रत्नागिरीची पोरगी इथं या शाळेत आणून लादताय. म्हणजे गावकऱ्यांनी काय बोंबलायचं यांच्यासमोर तेल लावून? गावकऱ्यांनी काय बोंबलायचं काय तेल लावून यांच्यासमोर? असे फार उदाहरण आहेत. ह्यांनी म्हणतात आता ग्रामसभेमध्ये हे करू नका, आम्ही विशेष त्यांना एक नोटीस देतो. आमचे दाखले तर आम्ही अडीचशे दाखले घेणार आहे, आमचे अडीचशे पाल्य जाणार, बरोबर जाणार का नाही? हा जाणार. दोन दोन तारखेला शाळा चालवून आमचे अडीचशे दाखले आम्ही घेणारच आहे. त्यानंतर सुद्धा यांच्या संगत लढाय. कारण काय झालं, यांना पैशाची हवास लागल्या, पैशापोटी काहीतरी करायचं, चार पैसे मिळतात. आणि मुळात हे चेअरमन साहेब आणि त्याचं पोरग त्या शाळेत शिकलेच नाहीत होते. ते पोरग ते गिरीश दोन दोन संचालक, आणि ज्याने आयुष्यभर या ज्या इमारत दिसतात, या इमारत या इमारत आयुष्यभर ज्या इमारत दिसतात इमारत दिसतात ह्या इमारत काय केल्या ह्या संचालकांचे, संस्थापक संचालकांनी त्यांनी इमारत बांधून दिल्या पाच पाच हजारला. त्या दोन हजार रुपयाला एक एकर जमीन येत होते, म्हणजे पाच हजारच्या अडीच एकर जमीन येत होते. ते आपल्या पालकांचा विचार केला नाही, पाल्यांचा विचार केले, पण ते तिन्ही इमारती बांधून दिल्या.
चेअर चेअरमनचा मुलगा उपोषण
मार्बलमध्ये नाव आहे तिथं
आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, आमचा रोष काय, ज्यांना या पंचक्रोशी जिल्ह्यामध्ये आम्ही अग्रस्थानी मानतो, म्हणजे आमचे नूलचं सुरगेश्वर मठ असेल, त्या मठाचे मठाधीश गुरु सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामीजी ह्यांना त्यांनी इथं बोलवले आणि त्यांना सांगितले तुम्ही संचालक व्हा. त्यांची तयारी नव्हती, त्यांनी आणले वाजत गाजत त्या मठापासून इथं आणले, त्यांना संचालक केलं. आणि दोन मिटिंगमध्ये त्यांनी यांचा आर्थिक व्यवहार बघून त्यांनी सांगितलं की बाबा तुमचं काहीतरी चुकतंय, तुम्ही काहीतरी चुकीचं करताय. तिसऱ्या मिटिंगला ना ॲटोमॅटिकली काढून टाकलं, त्यांचं नाव सुद्धा इथं लिहिलं नाही. हे एवढं मोठं पाप तुम्ही करताय, आमच्या धर्मगुरूंचा तुम्ही अवमान करताय.
उपोषण
आमची एक मागणी आहे, आमचे अडीचशे दाखले देणे, त्याच्या
चेअरमनचा मुलगा.
आणि त्याचवेळी एक मोठी मोर्चा काढून त्याचवेळी एक मोठी मोर्चा काढून गावातल्या तरुण मंडळी, आपल्या ते जे भक्तजन आहेत, विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्याचे पालक आहेत, त्यांनी सर्वांनी मिळून त्या शाळेवर मोर्चा काढला.
पलीकडे आम्ही हा
त्यावेळी पी आय साहेब, नाव काय बरं त्यांचं, सिंदकर साहेब होते, त्यांनी व्हिडिओ क्लिप पण केली, त्यांच्या समक्ष झालेला पूर्ण ठरलेला, त्यांनी त्या एक महिन्याभरामध्ये त्याची मिटिंग घेऊन ते संचालक मंडळ त्या राजीनामा घ्यायचं असं ठरलं होतं.
सिंदकर साहेब.
आतापर्यंत त्यांचं काही उत्तर आलेलं नाही, राजीनामाही गावापुढे दाखवलेला नाही, कुणापुढेही दाखवलेलं नाही. मग त्यावेळी कसं वाजत गाजत त्यावेळी आजोबांना आणलं, त्यांना संचालक दिलं, हे न्यूजपेपरमध्ये पण दिलेलं आहे, आमच्याकडे त्याची प्रत आहे आणि दिलं. आणि त्याच्यानंतर दोन अडीच महिन्यांनी ह्यांचा जो कारभार व्यवस्थित न चालला हे समजल्यानंतर त्यांनी प्रेस इथला प्रतिष्ठित व्यक्ती, ह्या प्रभावंत व्यक्तिमत्व ह्या शाळेच्या संचालकमध्ये चालत नाही या प्रकारे त्यांनी सांगून त्यांना डावलण्यात आलं. आणि त्याच्या आक्रोशासाठी आम्ही जे केलं त्याच्यानंतर त्याचं उत्तर त्यांनी अजूनपर्यंत दिलेलं नाही. त्याचं उत्तरही आम्हाला ह्या याच्यातून द्यावं ही आमची कळकळीची विनंती.
ज्या शाळेच्या ज्या संचालक मंडळाच्या मिटिंग असतील किंवा इतर कुठल्याही मिटिंग असतील, ते गावातल्यांच्या पालकांना, नागरिकांना जरासं विचारात घेऊन त्या कराव्यात.
त्यांच्या पोरग्याला आंदोलन केलं की नाही? केलं की नाही? त्यांच्या पोरग्याला आंदोलन केलं की नाही? केलं की नाही? तुम्ही संचालक करा. त्यांच्या पोरग्याला आंदोलन केलं की नाही? त्याला का संचालक नाही, नाही, तुम्ही काय तरी बोलू. तुम्ही काय काय तुम्ही काय वृत्ती करा, काय बोलायचं?
विषय कुठला आहे? कुठल्या विषयाला तुम्ही बोललेलो आहे? विषय करत बसलाय.
त्यांच्या पोरग्याला आंदोलन केलं की नाही? केलं की नाही? त्यांच्या पोरग्याला आंदोलन केलं की नाही? केलं की नाही? तुम्ही संचालक करा. त्यांच्या पोरग्याला आंदोलन केलं की नाही? त्याला का संचालक केला? नाही, नाही, तुम्ही काय तरी बोलू. तुम्ही काय काय तुम्ही काय वृत्ती करा, काय बोलायचं?
विषय कुठला आहे? कुठल्या विषयाला तुम्ही बोललेलो आहे? विषय करत बसलाय. विषय काढायचा नाही ते काय ते गावाचं काय घराचं काय? आम्हाला तुला कायदा माहित आहे, सगळं माहित आहे. तुम्हाला त्याला काय करता, ह्याला काय करता नाही, त्याला काय करता.
काही काही गोष्टी काही गोष्टी या दोन्ही संस्थेच्या दरम्यान काही गोष्टी पडद्यामागे घडलेल्या गोष्टी आहेत. अजितदादा.
ग्राउंडचा विषय काढायचा नाही ते काय सांगत बसायचं. ग्राउंडचा विषय झालं का नाही सांगा. ग्राउंडचा विषय अजून आहे काय? अहो, ग्राउंडचा विषय अजून आहे काय? ग्राउंडचा विषय आहे का अजून? ग्राउंडचा विषय झाला असेल तर आम्ही जाणार. नाही ते काय ते सांगत बसला तर आम्ही बसणार.
काय बोला तुम्ही? ग्राउंडचा विषय काय बोलाय? अहो, जाणार म्हणजे काय? गावचा खेळ आहे, जाणार म्हणजे स्वामीजीचा विषय आहे.
ग्राउंडचा विषय झाला एक माझा आहे. ग्राउंडचा तेवढं सांगा आम्हाला. आम्ही ग्राउंडसाठी आलो आहे. ग्राउंड
हे बघा, सगळे शांत बसा. ग्राउंडचा विषय आहे म्हणून आम्ही इथं आलोय. आम्ही ग्राउंडचा विषय आहे म्हणून आलोय. आम्ही येत नव्हतो, तुम्हाला माहिती देऊन आम्ही इथं आलोय. तुम्ही आम्हाला बोलवला, ग्राउंड चांगले म्हणून आम्ही इथं आलोय. हे तर आम्ही जातोय. ग्राउंडचा विषय हा झाला काय आहे ते नाही, आम्हाला पाहिजेच काय सांगा बसू नका. तुम्ही ग्राउंडचा विचारला, झालं काय झालं सगळं सांगा आम्हाला. नाही तर काय बी बोलत बसला तर आम्ही बसणार नाही. सोसायट्या काय झाल्या, डेऱ्या काय झाल्या, हे सगळं काढा बघ. हे बघा, संस्था करत असताना तुम्हाला एक एक पाच मिनिट थांबा, पाच मिनिट थांबा. तुम्ही बसा, बसा, तुम्ही बसा. तुम्हाला पाया पडतो नाही, बसा. पाया पडतो आम्ही, बसा. मी एक पाच मिनिटं बोलतो, पाच मिनिटं.
सागर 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 सागर
संस्थेच्या बद्दल बोलायचं काय? कुठल्या संस्थेत ह्याचं संस्था सोडा, डेअरीचं बोलायचं काय, ग्रामपंचायतीचं बोलायचं काय, सगळ्यांचं लायब्ररीचं बोलायचं काय, लायब्ररीचं बोलायचं काय, सगळ्यांचं बोलायचं काय? आम्ही संध्याकाळपर्यंत बसता इथं, संध्याकाळपर्यंत आम्ही इथंच बसता. बोला.
हे बघा, हे बघा,
आम्ही जातोय, आम्ही जातोय, आम्ही इथंच बसतो, आम्ही इथंच बसतो. सगळ्यांचं बोला,
हे बघा, हे बघा, सागर सागर सागर, हे बघा, हे बघा, ज्या वेळेला सागर, ज्या वेळेला ज्या वेळेला आमच्यावर गंडांतर आलं,
एकच बोलायचं नाही. शाळेचं तेवढंच बोलू नका, सगळ्यांचं बोला. आम्ही आम्ही संध्याकाळी सहा पर्यंत बसतो, सगळ्यांचं बोला,
सर,
सगळ्यांचं बोलायचं, सगळ्यांचं बोलायचं,
हे बघा, जरा सर्वांना शांत, सर्वांना हात जोडून विनंती आहे.
सगळ्यांचं बोलायचं.
हे ज्या वेळेला आमच्यावर गंडांतर आलं,
संस्थेचे तुम्ही बोला, त्यांच्या संस्थेचे बोला की डेअरीचं बोला, काय आहे ते सगळ्यांचं बोला.
प्रत्येक नाही, प्रत्येक नाही त्या विषय कशाला घात बसलाय?
आम्ही संध्याकाळपर्यंत बसता येत आहे.
हे बघा, हे बघा, ज्या वेळेला आमच्यावर गंडांतर आलं, ती गावच्या सगळ्या संस्था गावच्या तर मालकीचं राहिलं पाहिजे, ते तर मान्य आहे ना? ज्या वेळेला आमच्यावर गंडांतर आलं, ज्या वेळेला आमच्यावर गंडांतर आलं, आमच्यावर संकट आलं,
आपलं सगळं झाकून ठेवायचं आणि जगाचं बोलत बसायचं.
नाही, आमच्यावर ज्या वेळेला संकट आलं त्यावेळेला त्या
तुमचंही बोला की, तुमचंही बोला की, आमचं तेवढंच बोलू नका. आपलं आपलं सगळ्यांचं बोला. तुम्ही तुम्ही काय काय केलं ते बोला की. गावात आम्ही तेवढं तेवढंच आहे.
हे बघा, ज्या वेळेला आमच्या हे बघा, ज्या वेळेला आमच्यावर गंडांतराला संकट आलं त्यावेळेला तुम्हीच संस्था चालवली पाहिजे, तुमच्याकडे संस्था राहिली पाहिजे, गावची संस्था राहिली पाहिजे म्हणून माळी अण्णांनी आमच्याकडे पाठीमागे आले आणि त्या त्या घरात दोनदा बैठक झालेली आहे.
हे बघा, तुम्ही नुसतं आमचं बोलू नका.
गाव गावची अण्णा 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 अण्णा
बोलायचं तेवढं बोला.
काय बरोबर आहे की नाही? हा? तुमच्या शब्दाला मान देऊन आलो. तुम्ही त्यावेळेला काय काय सांगितलं मला? काय काय आश्वासन दिला?
काय ते बोलत बसू नका तुम्ही.
गावच्या सगळ्या गावच्या सगळ्या शिस्तसंस्कार झाले पाहिजे.
नाही ते काय ते बोलत बसू नका.
हा?
तुम्हाला काय करायचं ते करा.
आम्हाला ऐकून तरी.
अहो, काय ते बोलत, हे बघा, तुम्ही नुसता एकच बोलू आम्हाला. आमचं हे ग्राउंडच्या बाबतीत काय तेवढं बोला, झालं सोडा. आम्ही जाणार आहे. ग्राउंडच्या बाबतीत तेवढं बोला, मोकळं जाणार जाणार आम्ही. तुम्ही आम्हाला बोललाय, तुम्ही आम्हाला बोललाय, मी बोललो म्हणून आम्ही आले, बोललो आम्ही आले, तुम्ही कोणतरी वैयक्तिक
या ठिकाणी आज विशेष गावसभा आयोजित केली होती की ग्राउंडचा जो विषय होता की ग्राउंड चेअरमन शिक्षण प्रसारण मंडळ कसबा नूल यांच्या नावे कसं झालं यासाठी आजची ही विशेष गावसभा आयोजित केली होती. या सभेसाठी उपस्थित असणारे सर्वच सन्माननीय सदस्य, उपसरपंच, ग्रामविकास अधिकारी, पोलीस पाटील, तलाठी, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे सर्वच पोलीस स्टेशनचे सर्व पदाधिकारी आणि प्रतिष्ठित नागरिक बापू मामा आहेत, अजितदादा आहेत या ठिकाणी, त्याचप्रमाणे जितूदादा आहेत, चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण सर्वच नागरिक ज्यांनी ज्यांच्यामुळे हे गाव स्वातंत्र्य सैनिकांच्या नावानं म्हणा किंवा खेळाडूंच्या नावानं म्हणून ओळखलं जातं, त्या या गावातील सर्वच आपण नागरिक या गावसभेसाठी उपस्थित राहिलात. थोडासा गावसभेला दंगा झाल्यामुळं माझ्या मते एक वेगळं वळण लागलं. खरं तर ही जी गावसभा आपण घेतली होती ही जितूदादांनी सांगितल्याप्रमाणे ज्येष्ठ संचालकांच्या विरोधात मुळातच नव्हती. जी गावसभा आपण घेतली होती ती फक्त ग्राउंडच्या विषयासाठी घेतली होती किंवा पूर्वी ज्या संचालकांनी या ठिकाणी काम केलं होतं की ज्या संचालकांचं ती शाळा उभा करण्यापाठीमागं खूप मोठं योगदान आहे. त्यामध्ये माझ्या आजी सासरे असतील किंवा सुधीरदादांचे आजोबा असतील, चव्हाण साहेबांचे आजोबा असतील, बऱ्याच लोकांनी या ठिकाणी योगदान दिलेलं आहे. अशा लोकांना त्यांच्या मयत झाल्यानंतर त्यांनी कुणाचीही विचारपूस न करता, कुणालाही विचारात न घेता, गावाला विचारात न घेता काही विशेष संचालकांची निवड त्या ठिकाणी त्यांनी केली. ही निवड करताना सुद्धा त्यांनी जरी गावाला म्हणजे सामील करून घेतलं असतं तरी या ठिकाणी गावाचा विरोध झाला नसता. आज गाव गावाने ठरवल्याप्रमाणे गावाचं जे मैदान आहे, जे खालचं ग्राउंड आहे, ते ग्राउंडची माहिती आम्ही घेऊन जो ठराव ठरलेला आहे की आम्ही कलेक्टर साहेबांच्याकडे जाऊ, तो ठराव देऊ की हा जो ग्राउंडचा पूर्ण एरिया आहे तो सरपंच ग्रामपंचायत कसबा नूल यांच्या नावेच कायमस्वरूपी राहावा. ही आम्ही या ठिकाणी काळजी घेऊ की हे ग्राउंड, सदरचं ग्राउंड हे ग्रामपंचायतीच्या मालकीचंच राहावं, जेणेकरून गावाचे कार्यक्रम होत असताना शिक्षण प्रसारक मंडळाची परवानगी न घेता कुणीही यावं आणि आपल्या ग्राउंडवर सहजासहजी कार्यक्रम करावेत. कुठल्याही विषयाचे विद्यार्थी जे आहेत ते त्या ठिकाणी खेळावेत. आजची परिस्थिती, मी जी सत्य परिस्थिती आहे ती शाळेची बघितलेली आहे की शिक्षण प्रसारक मंडळ नूलचं असंच आहे जितू दादा, की इतर मुलं तिथं खेळत नाही. मी बऱ्याच मुलांना विचारलं त्यावेळेला आम्हाला सांगितलं की हे आमचं ग्राउंड आहे, त्यामुळे तिथं आम्हाला खेळलं दिलं जात नाही. असं न होता सामान्यातल्या सामान्य मुलाला सुद्धा त्या ग्राउंडवर खेळता यावं अशी एक व्यवस्था किंवा असा ठराव आम्ही या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या मार्फत करून कलेक्टर साहेबांच्याकडे नक्की पोच करणार. आणि गाव गावाच्या विरोधात ग्रामपंचायत आजपर्यंत कधीही गेली नाही. सरपंच असू देत, उपसरपंच असू देत किंवा ग्रामपंचायतीची पूर्ण बॉडी असू देत, या ठिकाणी नेहमी ग्रामपंचायतीचं सहकार्य गावातल्या नागरिकांना राहिले आणि गावातल्या नागरिकांनी खूप मोठं योगदान आमच्या ग्रामपंचायतीसाठी नेहमीच केलेलं आहे. त्यासाठी ग्रामपंचायत कसबा नूलच्या वतीनं मी गावचे प्रथम नागरिक म्हणून आपल्या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आपलं इथून पुढेही सहकार्य, इथून पुढे सरपंच बदलतील, उपसरपंच बदलतील, सदस्य बदलतील, पण हेच सहकार्य, हे हीच एकजूट इथून पुढे आपण ही सर्वांनी दाखवावी आणि नक्कीच दाखवाल अशी मला आशा सुद्धा आहे. हेच आपण इथून पुढे चालवत राहावं हीच अपेक्षा व्यक्त करते. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे, रेडेकर सरांनी, की ग्राउंडची जी जागा आहे किंवा इतर जी शिल्लक जागा आहे ती इतर संस्थांना सुद्धा कशी वापरता येईल याची सुद्धा माहिती आम्ही कलेक्टर साहेबांच्याकडनं घेऊन त्यांना तसं लेखी एखादं ग्रामपंचायतीचं पत्र नक्कीच देऊ. पण ग्रामपंचायती बरोबर माझी एक इच्छा आहे की आता सागरदादा जसं म्हणले की सगळं काम जे आहे ते ग्रामपंचायतीनंच करायचं, आम्ही दररोज येणार आणि ग्रामपंचायतीलाच विचारणार, असं न करता आपण आज गावसभा घेत असताना ग्रामपंचायत आणि गावातले नागरिक असं जेव्हा घेत असतो तेव्हा कलेक्टर साहेबांच्याकडे जाताना सुद्धा माझी एक प्रामाणिक इच्छा आहे की आपण गावातल्या लोकांनी आमच्या बरोबर यावं. जेव्हा आपण ठिय्या मांडून बसू तेव्हा ते ग्राउंड आपल्या ताब्यात येणार आहे हे लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे की फक्त ग्रामपंचायत गेल्या, ग्रामपंचायतीचा कागद कुठल्या तरी गट्ट्यात जातोय, कलेक्टर साहेब तुम्हाला कधीतरी त्याचं उत्तर देतील.
नाही नाही, आम्ही सरपंच मॅडम कधी आम्हाला बोलवा, आम्ही सगळेजणच तयार आहे तुम्हाला.
तुम्ही मी आजच असं सांगतो, जाहीर करतो की एक तारीख तुम्ही सर्वांनी आज या ठिकाणी ठरवा, त्या दिवशी आपण सर्वांनी मिळून कलेक्टर साहेबांच्याकडे जायचं, ठराव मी तयार करून घ्यायचं काम उद्याच्या उद्या ठराव माझा तयार असेल, तुम्ही मला तारीख द्या, आपण सर्वांनी मिळून कलेक्टर साहेबांच्याकडे जाऊ.
तेव्हा तिथं अनेक करा, ग्राउंडवर एक एलईडी लाईट लावताय काय बघा, तो एक नऊ वाजेपर्यंत राहावा.
बर,
अंधार झाला तरी मुलं खेळत असतात, गवत आहे, काय तरी येतंय, साप वगैरे असतात.
सरांनी आता काही गोष्टी सांगितल्या की थोडीशी स्वच्छता करा, डास वगैरे येतात असं काहीतरी आता एक
एक लाईट
आणि संचाल संचालक मंडळामध्ये जरासा बदल करावा म्हणून सांगा की,
सांगितलं.
ते पण
तेवढं सांगा, जरासं जरासं.
शेवटी कसं आहे, त्यांची संस्था आहे, तिथं बोलण्याचा अधिकार मला नाही. मी असं गावाला काय पण सांगू शकतोय.
तो नाही अधिकार, तो आपला ते नाही
नाही, गावची इच्छा आहे हो,
मी एक प्रयत्न करून बघतो.
अगदी जरासा.
साहेब.
सर्वसामान्य लोकांना घ्या म्हणा.
त्यांनी प्रचंड असा रोष व्यक्त केलेला आहे. आता येत्या काळात ही जी शिक्षण प्रसारक मंडळ नूलची जागा ही सरपंच ग्रामपंचायत नूल यांच्या नावे क- कधी होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याच पद्धतीनं जे हे शाळेत शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्यांचे सुद्धा दाखले काढून घेण्याची तयारी या सर्व ग्रामस्थांनी दाखवलेली आहे. त्यामुळे ह्या नूलमधील प्रश्नाकडे आता संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. आता मा आता हा जागेचा प्रश्न कधी मिटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.